Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगतापांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित भजन स्पर्धांचं पुरंदरचे माजी आमदार संजय जगतापांच्या हस्ते सासवड येथे उद्घाटन. सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगतापांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त पुरंदर तालुक्यातील सासवड येथील संत सोपानकाका महाराजांच्या संजीवन समाधी मंदिराच्या प्रांगणात भव्य भजन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 29 व 30 जानेवारी रोजी या भव्य भजन स्पर्धा संपन्न होणार आहे. सासवड सांस्कृतिक मंडळ सासवड आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने खुला गट आणि लहान गटात या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले असून पुरंदर हवेली मतदारसंघातील गावागावातील भजनी मंडळांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ दोन्ही गटातील सर्व विजेत्यांना ग्रामीण संस्थेच्या वतीने मानचिन्ह व स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व संघांना संत सोपानकाका महाराजांनी लिहिलेला सोपानदेवी ग्रंथ आणि अभंगांचा संच भेट देणार आहे. या स्पर्धेतील खुल्या आणि लहान गटातील प्रथम 5 क्रमांकांच्या विजेत्या संघांना प्रत्येकी अनुक्रमे 11,000, 9,000, 7,000, 5,000 आणि 3,000 रुपयांची रक्कम स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी स्थापन केलेल्या विविध संस्थांच्या तसेच कार्यकर्त्यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच दोन्ही गटातील उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट हार्मोनियम आणि उत्कृष्ट तबला मृदुंग वादकांना बक्षिसे देण्यात येणार आहे. आज सकाळी या भव्य भजन स्पर्धांचे पुरंदरचे माजी आमदार संजय जगतापांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी सनदी अधिकारी राजेंद्र जगताप हे प्रमुख उपस्थित होते. तसेच पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या गुरुवारी दिनांक 30 जानेवारीला या भव्य भजन स्पर्धांचं बक्षीस वितरण संपन्न होणार आहे. धन्यवाद.
सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला.
माझं लक्ष राहू द्या. दुसरीकडे कुठंच बसत नाही ती. अंतर इतकं आहे ना.
तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला.
हा, हा. काय नाही, त्यांचं काहीच नाही. आता ते काय होतं, इथं सेट होतं त्यांना बरोबर
सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला.
कसं काढतात त्याचं नाव असतं. माहिती आहे, पण काढतात कसं? नियम आहेत ना ते काय म्हणतात, कोणता राग आहे काय आहे, ते बरंच काय काय आहे त्याचं.
आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला.
मी तर कधी करतो ना, ते चार्ट आहे त्याच्यात वादन म्हणजे ढोलकी कसं हे काय पखवाज कसा होता, तबला कसा होता, सूर कसा होता, त्याच्यावर कोणता राग होता, काही बरंच काय काय आपल्याला लवकर होऊन जातं ते, आपल्याला लवकर. आम्ही एकच ऐकू येत आपल्याला फक्त.
सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला.
पण ह्याचा आवाज जाम झाला. 10 वाजता ना त्याचा
तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. दही भात याचा काला, हाक मारी दोघ त्याला, दही भात यांचा काला, हाक मारी दोघ त्याला. चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, वेड लावून गेला साऱ्या जगाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडान माझा फोडला घडा, त्याने मारला खडान माझा फोडला घडा, त्याने फोडिल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी, तू छेडू नको रे. गोकुळ नगरी.